नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपल्या त्रिमूर्ती ॲग्रो मशिनरीजमध्ये स्वागत आहे. मी अमित वाघ. तर शेतकरी मित्रांनो, आपलं प्रत्येकजण कमेंटमध्ये, व्हिडिओमध्ये किंवा प्रत्येकजण म्हणत असतं की आपलं दुकान कुठं आहे. तर आपलं त्रिमूर्ती ॲग्रो मशिनरी सातारामध्ये हायवेला, सर्व्हिस रोडला, पुणे बँगलोर रोडच्या हायवेला सर्व्हिस रोडला आपलं शॉप आहे. आपण नवीन नवीन टेक्नॉलॉजीनं तयार केलेल्या मशिनरी विविध प्रकारच्या अशा आपण देत असतो कस्टमरला किंवा शेतकरी मित्रांना चांगल्या क्वालिटीच्या. तर आता आपण वॉटर पंप आणलेला आहे. वॉटर पंपाला भरघोस असा डिस्काउंट आपण देणार आहे की हे वजनाला एकदम हलकं, त्याची क्वालिटी प्रत्येक गोष्टीची किती HP किती इंची अशी प्रत्येक गोष्टीची माहिती तुम्हाला देणार आहे. तर त्या अगोदर आपल्या चॅनलला तुम्ही लाईक, शेअर, फॉलो करा. का शेअर फॉलो करा की प्रत्येक डिस्काउंटचा ऑफर तुम्हाला घरी बसून समजेल अशा डिस्काउंट ऑफर असतात. त्यामुळे तुम्ही पहिल्यांदा लाईक, शेअर, फॉलो करा. तर शेतकरी मित्रांनो, हा पंप 7 HPचा वॉटर पंप आहे. 3 इंचीमध्ये, 2 इंचीमध्ये अशी ह्याची क्वालिटी आहे. 3 इंची म्हणजे काय, ही साईज ह्याची 3 इंची ती आता ही आपण पाहत आहे 3 इंची. त्याला तुम्ही फुटबॉल जोडला म्हणजे इथं फुटबॉलची पाईप जोडायची आणि इथं प्रत्येक असं ॲडजस्टेबल आहे. तुम्हाला टू व्हीलरवर बी नेताना सोपं आहे. तुम्हाला कॅनलवरनं, वड्यातनं, नदीतनं पाणी उपसण्यासाठी एकदम चांगल्या क्वालिटीचा असा पंप आपण घेऊन आलेलो आहे. डिस्काउंट ऑफर तुम्हाला लास्टच्या व्हिडिओमध्ये, म्हणजे लास्टच्या व्हिडिओ संपताना ह्या डिस्काउंटचा तुम्हाला डिस्काउंट किती आहे ते सांगणार आहे. तर हा पंप वजनाला एकदम असा हलका आहे. एकदम असा वजनाला हलका असल्यामुळं तुम्ही सहज कुठे बी घेऊन जाण्यात सगळ्यात एकदम असा सोपा आहे. तर आपण त्याची माहिती बघूया. तर शेतकरी मित्रांनो, ह्याचं बघाय झालं, इनलेट आहे 80 मीटर आणि आउटपुट आहे 80 मीटर 3 इंचीमध्ये. मॅक्सिमम फ्लो 50 mm येतो. मॅक्सिमम लिफ्ट 30 mm, मॅक्सिमम खालून 20 ते 30 फुटावर पाणी उपसू शकतं असं हे मशीन आहे. एकदम हेवी ड्युटी आणि चांगल्या क्वालिटीचं असा वॉटर पंप आहे. तर शेतकरी मित्रांनो, असेच तर हा एकदम 7 HPचा आहे. इंजिनची क्वालिटी चांगली आहे. आणि बघायचं झालं तर ह्याला पाठीमागच्या साईडला बी आपण व्हायब्रेशन होऊ नये म्हणून ह्याला लब्बर पॅकिंग दिलेलं आहे. ज्यावेळेस मशीन चालतं त्यावेळेस व्हायब्रेशन होऊ नये म्हणून असं ह्याला वॉटर पंपाला वायसर प्लॅस्टिकचे दिलेत लब्बरचे. आणि तुमचे ज्यावेळेस तुम्ही पाणी भरताना एकदम सहज हे टोपण काढून ह्यात पाणी भरू शकता तुम्ही. ह्यात पाणी भरल्यामुळं तुम्हाला ह्याचा फायदा काय की जास्त पाणी भरायची गरज पडणार नाही. फुटबॉल भरला की इथनंच पाणी भरू शकता. आणि ह्या कंपनीनं प्रत्येक गोष्टीची काळजी घेतलेली आहे. आता ही टाकी आहे, ह्याला तुम्हाला पेट्रोलमध्ये घाण जाऊ नये म्हणून ह्याला जाळी दिलेली आहे. ज्यावेळेस मशीन चालू होतं हाताला कुठं गरम झाल्यानंतर एअर क्लिनरला बी सपोर्ट म्हणजे वरून पॅकिंग बी चांगल्या क्वालिटीच दिलेलं आहे. तर मशीन तुम्ही बघू शकता चारी बाजूनं आणि एकदम डायरेक्ट रशीनं तुम्ही एका सेकंदात मशीन चालू होऊ शकता. ॲक्सेलेटर कमी करण्यासाठी ह्याचा एक लिव्हर दिलेला आहे ॲक्सेलेटर कमी जास्त करण्यासाठी. असं एकदम हलकं मशीन दिलेलं आहे. हे बी मॉडेल तेवढंच आहे, ह्याला बी 3 इंची 2 इंची आणि सगळं सेम. त्याला इनलेट आहे 50 मीटर, 80 मीटर, आउटलेट आहे 80 मीटर, मॅक्सिमम फ्लो आहे 50 मीटर, मॅक्सिमम लिफ्ट आहे 30 मीटर.
त्याला आवाज बी येत नाही हो बांधायला, ते गळ्यात बी बांधणार, ते शेजारी काहीतरी बांधावं लागतं
आणि हे बी 7 HPचं असं पेट्रोल मॉडेल आहे. ह्याला बी सेम ह्याच्यापेक्षा थोडीशी कमी किमतीचं आहे. आणि हे आपण बघायला गेलं तर किसान क्रॉप मेक इन इंडिया, इंडियातली नंबर 1 अशी कंपनी आहे. ह्या बी मॉडेलमध्ये 2 इंची 3 इंची मॉडेल आपल्या त्रिमूर्तीमध्ये तुम्हाला उपलब्ध आहेत. महाराष्ट्रातील प्रत्येक शेतकऱ्यांसाठी असा आपण डिस्काउंट प्रत्येक घेऊन येत असतो. हे बी मशीन किती HPचं आहे, ह्याला इनलेट 30 मीटर आहे आणि
नाव सांगा.
डिस्पॅच पाईप 50 मीटर, म्हणजे तुम्हाला 50 मीटर. आणि ह्याला बी इथं बटन दिलेलं आहे ह्या कंपनीनं किसान क्रॉपच्या. आणि ह्याला बी ॲक्सिलेटर म्हणजे रेसवर चालू करतं असं मशीन आहे एकदम. तर आता
नाव सांगा.
ह्याला शासकीय सबसिडी शेतकरी मित्रांनो 50% आहे. कोणाला जर ऑनलाईन फॉर्म आम्ही सगळं करून देतो म्हणजे काय, आधार कार्ड पॅन कार्ड तुम्हाला सातबारा खाते उतारा त्याचे सगळे फॉर्म आम्ही भरून देतो आणि सगळं तुमच्या सगळ्या प्रत्येक गोष्टी आम्ही घेऊन त्यात तुमच्या शासकीय सबसिडीसाठी फॉर्मचा अर्ज आम्ही फ्री कॉस्टमध्ये भरून देत असतो. तर शेतकरी मित्रांनो, ह्या पंपाची सगळीकडं 18,000 रुपये किंमत आहे. तर आता आम्ही डिस्काउंट ऑफर घेऊन आलो आहे तुम्हाला 11,000 रुपयामध्ये. तुम्हाला 11,000 रुपयामध्ये घरपोच असे हे मशीन आहे 11,000 रुपयामध्ये. आणि ह्या मशीनची किंमत आहे 16,000 रुपये. हे तुम्हाला 10,000 रुपयात तुम्हाला मशीन मिळेल. याची फ्रेम आणि ह्या फ्रेममध्ये थोडीशी क्वालिटीमध्ये फरक आहे. तर अशी ही डिस्काउंट ऑफर तुम्हाला लाभ घेण्यासाठी आपल्या त्रिमूर्ती ॲग्रो मशिनरीच्या मोबाईल नंबरला तुम्ही संपर्क करा. मोबाईल नंबर आहे 9145233737. दुसरा मोबाईल नंबर आहे 9145004040. ह्या नंबरला तुम्ही संपर्क करून माहिती मशीनची आणि डिस्काउंट ऑफरचा लाभ घ्या. भेटूया अशाच नवीन नवीन डिस्काउंट ऑफर घेऊन व्हिडिओमध्ये. आणि व्हिडिओ आवडला असला तर आपल्या चॅनलला तुम्ही लाईक, शेअर, फॉलो करा. नमस्कार.
पण तिथं गुलाब व्हायला.